बाई बोल.
हा, तोच घ्यायचा आहे मला, एक मिनिट. रात्रीचा विषय असा आहे, आता आम्ही रस्ता खोदून गुन्हा केला, तो आम्हाला सगळ्यांना मान्य आहे, तो आम्ही स्वतःहून केला, गुन्हा मान्य आहे आम्हाला. पण एवढं करून सुद्धा का परवा दिवशी मेडेवाले होते, बरोबर, त्यावेळेस पण सरपंच ताई होत्या, त्या होत्या. तर आम्ही काय म्हटले, आम्हाला आम्ही 5 दिवसाची मुदत दिली, जर नाहीच रस्त्याचं काम केलं तर मग आम्हाला काय ॲक्शन घ्यायची ते आम्ही घेऊ. पण एवढं सगळं करून सुद्धा सरपंच ताई रात्री JCB घेऊन, अजून दोन कोण होते मला माहिती नाही, त्यांनी का असं केलं, मला त्याचं उत्तर पाहिजे.
बस जाऊ दे, झालं ते झालं असं बाई, जाऊ दे.
नाही दादा, प्लीज आम्हाला पाहिजे.
ऐक ऐक, जाऊ दे नंतर. अरे ऐका बाबा, ऐका, आता आता जाऊ द्या सगळं, ऐका. अरे गोडी गुलाबाची माणसं तुम्ही, मी कोणासाठी आलोय? तुम्हाला बघून आलो ना खाली. माझं म्हणणं ऐक जरा, तुम्हाला ताई झालं ते झालं, आता गावात मागचं काय उकरून काढू नका.
नाही, नाही,
हा.
दादा,
त्यांनी ग्रामसभा दमदाटी करून रस्ता काढायचा प्रयत्न केलाय.
दमदाटी करून त्यांनी
काय होते,
आणि जो एजंट आणला त्यांनी, जो एजंट होता का त्यांचा संतोष उकिरडे,
एवढं संतोष उकिरडे
जो माणूस आलाय ना त्याच्यामुळे हा वाद तयार झालाय ना, तो वाद
त्याने आम्हाला दमदाटी खचाटले.
वाद
तयारच
वाद तयार झाला
वाद आज एवढे महिला इथं आलेत, हे खास आहे ना संतोष
झाला नसता.
आम्ही गुन्हा केला दादा.
उकिरडेने यांना दम दिला,
हा, डायरेक्ट
सकाळी 10 वाजता आलोय आम्ही.
त्याच्यासाठी इथं एवढे महिला आज सकाळपासून
जातीवादी शिव्या दिल्यात, डायरेक्ट आम्हाला शिव्या दिल्यात, आम्ही आदिवासी म्हणून आम्हाला शिव्या दिल्यात.
कोण आहे संतोष?
याच्यावर काहीतरी कारवाई झाली पाहिजे.
आलाच नाही.
कोण आहे संतोष? कोण आहे?
असं नाही ना,
डिंगोर मधला आहे तो, म्हणजे याची महसूल काम
दादा, मला काय म्हणायचंय,
आम्ही ठाकरे आहोत, आम्ही समजून घेतो सगळं.
करतो. कोणीच नाही, त्याचा पतच नाही.
आम्ही गुन्हा
त्यांनी एवढी शिवीगाळ
आम्ही गुन्हा
केला,
करायची गरज नव्हती.
केलाय ना,
तुम्ही मान्य केलं.
आणि आम्हाला काय म्हणायचं, तो कोणता अधिकारी
अहो दादा, एक
ऐका, ऐका,
असला तरी आम्ही मान्य करतो.
मिनिट, मला काय म्हणायचंय, गुन्हा आम्ही केलाय, तुम्ही सगळ्यासमोर बोलले, पण त्यांचा गुन्हा सगळ्यांसमोर काढून द्या ना. का
हे बघा,
त्यांनी जो गुन्हा केलाय ना
एवढी पब्लिक कोण करते?
आम्ही आदिवासी करायचं. त्यांना
तुमचं या रस्ता हे करायचा.
रात्री
हे ऐका, ऐका, आता होईल सगळं, मला अजून
तुम्हाला
झालं गेलं सोडून द्या म्हणून त्यांचा विषय संपून जातो.
मला आहे ना काल
ऐका ना,
मला काल सर्कल भाऊसाहेबांनी फोन केला, मला माहित नव्हतं काय झालंय.
एक एक
कोणी बोलावलं?
एक मिनिट, एक मिनिट, आमदार साहेब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट ऐका ना.
सगळे एक मिनिट ऐका.
शांत घ्या, जरा वेळ शांत घ्या, थांबा.
शांत बसा.
एक एक बोला, एक एक
एक मिनिट.
ताई,
ताई, ताई,
शासकीय कर्मचाऱ्यांना बोलू द्या, आपल्याला त्यांच्याकडून शब्द घ्यायचा.
दादांनी
किती दिवसात हे होईल?
अरे उद्यापासूनच.
दादांनी आम्हाला दादांनी आम्हाला मगाशी पहिल्यांदा इथे यायच्या अगोदर आम्हाला सगळं बोलून घेतलं होतं, सगळं विषय समजून घेतलं, त्यांना सांगितलं.
उद्यापासून काम.
त्यामुळे त्यांचं पण म्हणणं तेच आहे की मी मगाशी जे म्हटलं की पहिल्यांदा जो तुमचा आहे तो रस्ता तो आपण चालू करून घेऊ. आता ऐका ना, ऐका ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका.
Okay okay okay.
त्यामध्ये जो रस्ता ऑलरेडी सांगितलेला आहे ते दादांनी नाही, तो रस्ता आपण पहिल्यांदा चालू करून घेऊ. अतिक्रमण जे झालेलं आहे ते आम्ही म्हणतो की इमिजिएटली त्या ह्याच्या मी उपअधीक्षक भूमी अभिलेखच्या गवळी मॅडम आहे, त्यांना माझ्याकडनं इमिजिएटली पत्र देतो.
त्यामध्ये तो त्यांचं पण तिथे मोजणी करून त्यांचं जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण तर काढूनच घेऊ, परंतु ओढा जो आहे की जो तुमचा म्हणजे आता आपण जर रस्ता केला त्यामध्ये ओढा त्याच्यात साईडनी काढून देणं गरजेचं आहे, कारण उद्या पाऊस झाल्यानंतर ते शेवटी रस्ता जरी केला तर त्यात पुन्हा माती किंवा पाणी वगैरे ते राहणार आहे, त्यामध्ये तो ओढा पण बाजूला काढून घेऊ. आणि आमदार साहेबांनी पहिल्यांदा आम्हाला बोलून मगाशी सगळ्या डिपार्टमेंटचे अधिकारी तिथं होते ते सांगितलं आणि त्याच्यानंतर मग ते म्हटले मग आपण याच्याकडे जाऊ आणि ह्याच पद्धतीने आपल्याला याच्यात जावं लागेल.
25 फुटाचं बरं का हजारे साहेब, ऐका ना, ऐका ना, एक मिनिट, तू बोल मला एक मिनिट, ए ऐका ऐका, तुम्ही बोला. मी एक सर हजारे कुठे आहेत?
एक मिनिट थांबा.
तो 4 किलोमीटरचा जो रस्ता आहे ना उभा, ते आपल्या ठरल्याप्रमाणे 25 फुटाची त्याची वेट जी आहे म्हणजे रुंदी, ती वरपासून खालपर्यंत मापदंडामध्ये सरळ मोकळी करून घ्यायची. मग तिथं कोणी असू द्या, कुणाचंही अतिक्रमण ठेवायचं, सिंगल नाही ठेवायचं. कारण आपण बघा हे म्हणतात ते बरोबर आहे, न्याय सगळ्यांना सारखा व्हायलाच पाहिजे. मग तो गरीब असू द्या, तो पैशावाला असू द्या, नाहीतर कोण मोठा माणूस असू द्या.
दादा एक मिनिट, लहान तोंडी मोठा घास घेते. माझं म्हणणं एवढंच आहे का बा रात्री यांनी असं का केलं? तो सचिन उकिरडे कोण आहे तो आमच्या पुढे पाहिजे. आमचा वाद कोणता आहे?
संतोष उकिरडे. दादा ऐका, मला आहे ना काल सर्कल भाऊसाहेबांचा फोन आला.
ए, शांत व्हा ना जरा, थांबा दादा. तुमचा दादा वाद काय आमच्या तुमच्या लक्षात आलं का?
बोला दादा.
रस्त्याचा तर आहेच, त्याच्यावरती रात्री जे यांनी केलं त्याच्यासाठी आम्ही सगळे जमलेलो आहोत.
रात्री काय केलं या लोकांनी? काय झालं?
याला विचारा यांना.
एक मिनिट, या सगळ्या गोष्टीला वेगळं वळणाचं काम केलं.
यांना विचारा.
संतोष उकिरडे नावाचा माणूस आहे, त्या माणसाने तिथं आला. आता सर्कल भाऊसाहेब होते, तलाठी होते, त्या ठिकाणी सगळे होते. याच्याकडे कोणत्या प्रकारचे शासकीय पद नसताना त्यांनी आता आम्ही सगळ्यांनी एवढं 200-500 लोकांनी सगळ्यांनी मिळून हे केले. त्यांनी तो रस्ता गाडण्याचा प्रयत्न केला, आम्ही त्याला अडवायला लागलो. आम्ही म्हणले रस्ता चालू करायचा नाही, आम्हाला काहीतरी गोष्टी सूक्ष्म आहे त्याविषयी रस्ता चालू करायचा नाही. त्यांनी डायरेक्ट तिथं तिथल्या आमच्या स्थायिक लोकांना सगळ्यांना दमदाटी करण्याचा प्रयत्न केलाय. आमचा सगळ्यांचा हाच प्रश्न आहे का तो माणूस जो आहे गावातला कोणता हे नाही काय नाही काय नाही, सगळ्यांचा लोकांचा तोच प्रश्न आहे, तुम्ही तो समजून घ्या फक्त. आम्हाला ते म्हणायचं तो संतोष उकिरडे जो माणूस आहे नाही तर त्याला इथे बोलून तरी घ्या,
त्याचा दमदाटी करायचा.
त्याला इथं बोलून विचारणं
त्याला इथे बोलून घ्या. त्यांनी दमदाटी केली, मारायला धावला, त्याला कोणत्या प्रकारचं शासकीय
विचारा, तुम्ही हे कोणाच्या सांगण्यावरून केलंय?
दादा आम्ही दादा
आम्ही आता त्या सरपंच ताईंना विचारू.
एक मिनिट, मंडल अधिकारी पण काय काय झालं का?
तुम्ही जसे आले तसे त्यांना सुद्धा भाऊसाहेबांचं ऐका तुम्ही.
एक मिनिट.
रविवारी सगळं दळणवळण बंद झालं होतं, त्याच्यामुळं जो रस्ता खुला आहे. रात्री सगळ्यांची चर्चा झाली वस्तीची, ठीक आहे म्हणले हे मोजणीचे विषय होतील आपले, पण तोपर्यंत हे दळणवळण सुरू करा. जे चर खांडले त्याच्याप्रमाणे पहिल्यांदा एक चर आम्ही गाडला, मी होतो, सरपंच मॅडम होते.
पॉइंट एक मिनिट.
ऐका ना 2 मिनिटं ताई, ताई 2 मिनिटं.
ऐकू दे, मग तुम्ही बोला.
वस्तीनं विरोध केला, मग ते काम थांबवलं, आम्ही निघून आलो रात्री.
बरं ठीक आहे, मी बोलू.
बोलताय.
रात्रीचे कुठले कामं चालतात मला सांगा बघू.
अहो, ताई, ऐका ऐका नाही नाही, मी तसं म्हणून सांगतो, रात्रीचे नाही अपरात्रीचे पण कामं चालते.
मला काय म्हणते, एक मिनिट, मला मला बोलू द्या please.
तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस नैसर्गिक आपत्ती म्हणजे उद्या हा रस्ता बंद झाला त्यामध्ये बातम्या होत्या, सगळ्या येतात बातम्या, या कलेक्टर सरांपर्यंत पण जाते, दादांपर्यंत पण गेल्या सगळ्या, की तो रस्ता बंद झाला.
हो.
मला सांगा उद्या रात्री इमर्जन्सीमध्ये जर काही झालं एखादी अँब्युलन्स जरी जायचं म्हटलं किंवा काय हो का होत नाही. त्यामुळे मंडल अधिकारी रात्री येतो रस्ता बुजवायला. ऐका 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 ना, 2 मिनिटं 2 मिनिटं 2 मिनिटं 2 मिनिटं ऐकून घ्या, 2 मिनिटं ऐकून घ्या. हो का मंडल अधिकारी हा काय मंडल अधिकारी हा
ऐका
आम्हाला काय म्हणायचं, संतोष
2 मिनिटं ऐकून घ्या ना, ऐका ना, 2 मिनिटं मला ऐकून
काहीच म्हणणं नाही.
काय काय म्हणता
घ्या, माझं पूर्ण होऊ द्या. मंडल अधिकारी रात्री एकतर हे मंडल अधिकारी ओतूरचे, त्यांच्याकडे मूळ चार्ज ओतूरचा आहे. तुमच्या केंगलेराव साहेबांच्या आई वारल्यामुळे त्यांच्याकडे आता अतिरिक्त चार्ज आहे.
हा, ते नाही येते.
ते या ठिकाणी आल्यानंतर ते साहजिकच कुणाची तरी मदत घेणार किंवा ते सरपंच तुम्हाला बोलले होते ते.
नवीन ते नवीन आहेत.
ऐका ना,
आमचा कुठल्याही
सरपंच
2 मिनिटं ऐकून घ्या.
पक्षी ना काहीच नाराजी नाही.
आम्हाला
नाही, 2 मिनिट म्हणजे रात्री जर ताई ज्या म्हणते ना,
आमचा विषय काय फक्त
ऐका ऐका दादा, ऐका.
रात्रीचं जे आले ना, एक दोन माझं होऊन द्या.
हो हो, थांब ना, थांब जिजा.
रात्रीचं आले, रात्रीचे आले म्हणजे त्यांनी रात्रीचा तो
सरांचं म्हणणं तर होऊ द्या ना, काय तुमचं चाललंय ते काय आले त्यांचं बोलणं होऊ द्या, मग बोला ना तुम्ही.
अरे ऐक ना.
रात्रीचे
ऐका ना,
हा, अरे ऐका काय ऐक
रस्ता चालू करण्यासाठी आलते.
ऐका ना.
रे, तहसीलदार बोलतायत.
बोला ना.
किती वाजता तुम्ही?
ठीक आहे, मला काय म्हणायचंय दादा, एक मिनिट, ते आले बरोबर.
8 वाजले होते, आम्ही हजर
थांबा, ऐक ना जिजा, एक मिनिट, मला काय म्हणायचं, ते आले बरोबर.
मॅडम, आम्ही कोणाला बोलून घेतलं नाही. आम्ही तलाठी
रात्री बोलताना एक दोन जणांना टार्गेट करण्यात आलं.
आणि हे आले, यांनी
कोण आले आमची
नाही,
यांची यंत्रणा घेतली.
आम्हाला माहित नाही.
वाडीचा सदस्य का निवडून देतात, कशासाठी निवडून देतात? आता मी तुम्हाला प्रश्न विचारते, सॉरी लहान थोडी.
अधिकाऱ्याला ताई, आता यांचं म्हणणं काय आलं, आम्ही फक्त त्या ठिकाणी अधिकारी म्हणून आलो, पण तिथं बाकी गावचे लोक कोण आली, कशी आली, कोणी दादागिरी करायचा प्रयत्न केला, हा त्यांच्या स्तरावरचा प्रश्न आम्हाला माहीत सुद्धा नाही. कुणाचं म्हणणं आहे?
मला काय म्हणायचं,
हा, मग तेवढाच आम्हाला मुद्दा आहे.
मंडल अधिकारी.
काय त्यांना बोलून हा त्यांना जाब विचारणं गरजेचं आहे.
कॉल करून एक आम्हाला कळवायला लागत होतं का आम्ही असं असं करणार आहे म्हणून.
सरपंचांना
ते यांनी रात्री
हा, आम्हाला अधिकाऱ्यांबद्दल काहीच म्हणणं नाही आमचं.
ऐका ना ताई, सरपंचांना बोलले होते ना, सरपंचांना फोन केला होता ना.
मला फोन केला होता, पण तिथं ऐका ऐका,
सरपंचाला
फोन का नाही केला हिला मग?
अहो ऐका, एक मिनिट, एक मिनिट, आता थांबा थांबा, दोन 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 मिनिटं ऐका.
नाही, फोन का नाही केला हिला?
नाही, मला आता कायद्याची भाषा
त्यांचं काय म्हणणं आहे?
हिला
काय म्हणणं आहे?
का केला नाही हिला?
दोन मिनिटं ऐका ऐका ऐका, 2 मिनिटं आता ऐका.
दादा थांबा, आम्हाला बोलू का आता?
नाही, 2 मिनिटं मी तहसीलदार
नाही, आता
ऐका थांबा, ऐका ऐका ऐका, थांबा एक मिनिट.
म्हणून सांगतो तुम्हाला.
सरपंच ताई,
त्यांचा आम्हाला काय
एक मिनिट, तुम्हाला जो काय त्रास झालाय ऐका हो, ऐका. आता गाव पातळीवरच गाव आहे, गाव पातळीवर तुमचा सरपंच आहे. आता समजा त्या तिथं आल्या, समजा त्या तिथं काही काळापुरत्या आल्यानंतर त्या निघून गेल्या असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर? आणि नंतर मग तो कोण संतोष कोण काय आई नवी काय नाव
संतोष उकिरडे.
पण मला काय म्हणायचं, आता सरपंच ताईंचं काम होतं आम्हाला कळवणं.
उकिरडे, ऐका ना, तो आला तो त्याच्या 100% सरपंच ताई आल्या, निघून गेल्या, थांबल्या नाही, तो दुसरा कोण संतोष आला, तो दादागिरीच्या भाषेत बोलला.
हो ताई, थांबा जरा.
आता माझं काय म्हणणं आहे, संतोष उकिरडेसाठी आपण नंतर एक बैठक लावू, त्यावेळेला आपण त्याला बोलून घेऊ.
नाही, आम्हाला आज त्याला बोलून जाब विचारायचं आहे.
नाही नाही, नंतर नाही, आम्हाला आताच. अहो दादा, आम्ही दिवसभर बसलोय इथं, दिवसभर बिना अन्न पाण्याचे दिवसभर बसलो.
वाद दुसऱ्या दिवशी असल्यामुळे आज याची जमा झाली.
कशासाठी बसलो बिना अन्न पाण्याचे?
आज त्यांनी कुठल्या अधिकाऱ्यांनी
कोण आहे,
दम लागत आज त्यांना इथं बोलवूनच घ्या,
तिथं येऊन
कोण आहे संतोष उकिरडे? कोण आहे?
इथं आणूनच त्यांना.
संतोष उकिरडे सगळा प्रॉब्लेम तयार झाला.
सरपंच
कोण आहे हा?
हो, एकदा तुम्ही आहे ना,
संतोष उकिरडे तिथं आला.
मंडल अधिकारी आले म्हणजे मंडल अधिकारी त्या ह्याच्याने आले. आता त्यामध्ये आपल्याला जो आता ऐका ना
ऐका साहेब, ऐका ना, तुम्ही आले, महसूलचे सगळे आले, सरपंच आले, कोणाची काही तक्रार नाही. संतोष उकिरडे कोणतं पद होतं म्हणून तो तिथे गेला आणि तो गेला तर गेला, गेला तर गेला, लोकांना दम दिला.
आणि शिवाय दमदाटी करून
हे करायची गरज नव्हती ना.
ठीक आहे, ऐक एक मिनिट, एक मिनिट.
त्याला इथं समक्ष बोलवा, कुठल्या अधिकाऱ्यांनी हे केलंय ना ते आम्हाला विचारायचं.
आणि तो आहे ना, तो दादा, तो दुसरा तिसरा कोण नाही, तो महसूलचा एजंट आहे.
महसूलचा?
हो, गावातली महसूलची सगळी कामं तो करतो.
आता मला देऊन 3च महिने झाले, मग एजंट आता झाला तयार का आधीपासून आहे?
नाही, खूप आधीपासून झालेलं आहे.
मग तुम्ही त्याला रोखलं नाही का?
यांच्या अगोदरपासून येतो.
मी आलेलो 3 महिने
यांना सुद्धा माहिती नसेल.
मला माहित नाही.
बोलवणं आमची मागणी.
शेवटी आले, तो कसं काय आला नाही हा?
इथं संतोष उकिर्डेला बोलून घेऊ.
संतोष उकिर्डेला ना, त्याला पोलीस स्टेशनला बोलून घ्या, मग थोड्या वेळाने आम्ही तिथे येतो.
पोलीस
आम्हाला त्यांचं काय बोललं आहे, त्याला कोणी लावलं, काय झालं?
अधिकाऱ्याला निर्णय दिलाय, बोलवा गेला, सांगितलं विषय संपूर्ण. चल, ठीक आहे, चला बोलून घेतो मी. न्याय देऊ ना, तुम्हाला काय देऊ त्याला विचारतो आम्ही.
एवढा विचार एवढं
दादा काय बरं का हो?
बरं बरं बरं.
किती वेळा फोन लावला पण तुम्ही फोन नाही उचलला.
आमदार साहेबांनी
हो ताई, हो ताई.
हो, जरा ऐका तुम्ही.
संतोष उकिरडे आलाच पाहिजे.
संतोष.